यानंतरची बातमी आहे ती अमेरिका आणि त्याच्या मित्राची. अमेरिकेचा सर्वात जवळचा मित्र कोण, तर तो आहे इस्रायल. इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या मैत्रीचे किस्से तर जगभरात चर्चिले जातात. मात्र आता या मैत्रीमध्ये मिठाचा खडा पडलेला आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे नेतन्याहू यांच्यावर प्रचंड संतापलेत. नेमकं असं इस्रायलनं पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी नेमकं असं काय केलं की ट्रम्प इतके चिडलेत? बरं, हे रागावलेले आहेत ते सुद्धा चर्चा सुरू आहे ती खुद्द व्हाईट हाऊसमध्ये. असं नेमकं काय घडलं या दोघांच्या मैत्रीमध्ये, पाहूया एक रिपोर्ट.
I want to present.
Mister president, हे पत्र मी नोबेल शांती पुरस्कार समितीला दिलंय आणि त्यात मी तुमचं नाव यंदाच्या नोबेल शांती पुरस्कारासाठी नामांकित केलंय.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याविषयी इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी काढलेले हे गौरवोद्गार जेमतेम 15 दिवसांपूर्वीचे आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांची सत्ता आल्यापासून त्यांना सर्वाधिक भेटणारे आंतरराष्ट्रीय नेते म्हणजे बेंजामिन नेतन्याहू. नेतन्याहू ट्रम्प यांच्या इतके जवळचे आहेत की ट्रम्प यांनी त्यांच्यासाठी गेल्या महिन्यात G7 परिषदही अर्धवट सोडली. मात्र गेल्या आठवड्याभरात नेतन्याहू यांनी जे केलंय त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प नाराज असल्याच्या चर्चा संपूर्ण जगात रंगल्या आहेत. गेल्या आठवड्यात सिरियामधील ड्रूज समाजाला वाचवण्यासाठी इस्रायलनं सिरियाच्या राजधानीत क्षेपणास्त्र हल्ला केला. दमास्कस हादरवून सोडलं. दक्षिण सिरियातील 6 लाख ड्रूज लोकांच्या समर्थनार्थ इस्रायल सिरियात सैन्य घुसवण्याच्या तयारीत आहे. कोणत्याही युद्धजन्य स्थितीत अमेरिकेचा पाठिंबा असल्याशिवाय इस्रायल कारवाई करत नाही हे साऱ्या जगाला माहिती आहे. मात्र सिरियावर हल्ला झाल्यानंतर अमेरिकन सत्ताधाऱ्यांच्या प्रतिक्रिया फारच तीव्र असल्याचं वृत्त अमेरिकन राजकारणाची आतली बातमी देणाऱ्या ॲक्सिओस या वेबसाईटनं दिलंय. ॲक्सिओसनं छापलेल्या वृत्तात व्हाईट हाऊसच्या पश्चिमेकडे असणाऱ्या परराष्ट्र विभागात सध्या सुरू असलेल्या चर्चेनुसार बीबी म्हणजेच नेतन्याहू यांचं सिरियातलं कृत्य वेडेपणाचं आहे. ते सतत सगळीकडे बॉम्ब वर्षाव करत असतात आणि त्यामुळे ट्रम्प जे जगात करू पाहताय त्यात खूप मोठे अडथळे निर्माण होऊ लागलेत. आणखी एक अधिकारी म्हणतोय, गाझामध्ये इस्रायलने एका चर्चवर हल्ला केला, त्यानंतर ट्रम्प यांनी नेतन्याहूंना फोन करून झापलंय, हल्ल्याबाबत स्पष्टीकरण मागितलंय. दररोज काहीतरी नवीन उपद्व्याप होतोय, हे काय चाललंय? तिसरा अधिकारी म्हणतोय, नेतन्याहू एखाद्या वांड मुलासारखे आहेत, असं मूल जे अजिबात स्वस्थ बसत नाही, व्रात्यपणा करतोय. शुक्रवारी सिरियातील दक्षिणेला सुवेदा शहरात असलेल्या बदावनी आणि ड्रूज यांच्यात संघर्षविराम झालाय खरा, पण वातावरणात इतका तणाव आहे की हिंसा कधी पुन्हा भडकेल याचा नेम नाही.
अमेरिकेसह सगळीकडून इस्रायलला जरा सबुरीनं घेण्याचा सल्ला दिला जातोय. मात्र नेतान्याहू तो कितपत ऐकतील याविषयी सगळ्यांच्याच मनात शंका आहेत. ॲक्सिओसनं प्रसिद्ध केलेल्या रिपोर्टनुसार नेतान्याहू यांनी सिरियावर हल्ला केला कारण नेतान्याहूंवर घरगुती राजकारणात प्रतिमा सुधारण्याविषयी जबरदस्त दबाव आहे. याच दबावापोटी ते इतर देशांवर हल्ले करत सुटले. मात्र इस्रायलींनी गेल्या आठवड्याभरात केलेल्या हल्ल्यांनी त्यांची व्हाईट हाऊसमधली प्रतिमा मलिन झाली आहे.
बेंजामिन नेतान्याहू यांना कंट्रोल करणं अमेरिकेला किंवा ट्रम्प प्रशासनाला जड जात आहे का, असा आता कुठेतरी प्रश्न पडतोय. मॅडमॅन ही बेंजामिन नेतान्याहू यांच्या विरोधात आलेली कमेंट ही प्रत्यक्ष ट्रम्प यांनी जरी केलेली नसली तरी व्हाईट हाऊसमधल्या अतिशय उच्च पदाधिकाऱ्यांनी ही कमेंट केली आहे. त्याच्यामुळे या कमेंटचं महत्व सुद्धा फार मोठं आहे. अमेरिकेची या सगळ्यात अवस्था अशी आहे की अमेरिकेला इस्रायलला विरोधही करता येत नाही किंवा इस्रायलवर एका पॉइंट नंतर खूप प्रेशरही घालता येत नाही आणि अमेरिकेला जरी पटत नसलं तरी त्यांच्यातल्या संबंधांमुळे किंवा पूर्वापार चालत आलेल्या राजकारणामुळे अमेरिकेला इस्रायलला येन केन प्रकारेण मदत करावीच लागते.
नेतान्याहू आणि ट्रम्प यांच्या संबंधांविषयी अमेरिका इराणवरील हल्ल्यानंतरच व्हाईट हाऊसच्या परराष्ट्र धोरणकर्त्यांमध्ये सावध भूमिका घ्यायला सुरुवात झाली आहे. अमेरिका जसजशी इस्रायलची बाजू घेतेय तसतसा इस्रायल जास्त आक्रमक होत असल्याचा अमेरिकेचा समज झालाय. 2 आठवड्यांपूर्वी झालेल्या नेतन्याहूंच्या दौऱ्यानंतर अमेरिकन धोरणकर्ते अधिक सतर्क झाले. बीबी म्हणजेच नेतन्याहूंची युद्धाला खतपाणी घालणारी मानसिकता अमेरिकन अध्यक्षांची डोकेदुखी ठरेल अशी भीती ट्रम्प प्रशासनातील सल्लागार खाजगीत व्यक्त करू लागले. देशांतर्गत राजकीय गणितं सांभाळण्यासाठी नेतन्याहूंनी सिरियावर हल्ला केला असेल तर ट्रम्प यांचं रागावणं स्वाभाविक आहे. जगाचा शांतीदूत म्हणून स्वतःची प्रतिमा तयार करू इच्छिणाऱ्या ट्रम्प यांच्या प्रत्येक योजनेला नेतन्याहू सुरुंग लावतायत. एका बाजूला ट्रम्प यांच्या नावाची नोबेल शांती पुरस्कारासाठी शिफारस करायची आणि दुसरीकडे त्यांनीच केलेल्या शस्त्र खाली ठेवण्याच्या विनंतीला केराची टोपली दाखवायची, असं हे नेतन्याहूंचं वर्तन आहे. आणि हे असं अँटी अमेरिकन वर्तन ट्रम्प यांना फार काळ पचनी पडेल असं सध्याचं चित्र नाही. त्यामुळे शुक्रवारी झालेली सिरियातली शस्त्रसंधी टिकाऊ ठरेल यासाठी इस्रायलला, विशेषतः नेतन्याहूंना प्रयत्न करावे लागणार आहेत. Bureau report, NDTV Marathi.